पंढरपूर शहरातील नवीपेठ परिसर, भाजी मार्केट तसेच बसस्थानक ते मंदिराकडे जाणाऱ्या अनेक प्रमुख रस्त्यावरील स्वच्छतागृह हटवण्यात आलेले आहेत. आणि हे होत असताना नगरपालिका प्रशासनाने राजकीय अथवा इतर अर्थपूर्ण हेतूने त्याकडे दुर्लक्ष केले आहे अशी सर्वसामान्य जनतेत भावना आहे. भाजीपाला विक्रेते, कृषी माल खरेदी विक्रीसाठी आलेले शेतकरी, स्थानिक व्यापारी यांची स्वच्छतागृह नसल्याने मोठी कुचंबणा होत आहे. महिलांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सदर परिसरात पाडलेल्या अथवा गायब झालेल्या स्वच्छतागृह पुन्हा बांधाव्यात या मागणीसाठी पंढरपूर शहर युवक काँग्रेसने 1.5 महिन्यापूर्वी निवेदन देत इशारा दिला होता. मात्र त्याची दखल पालिका प्रशासनाने घेतली नसल्याने आज काँग्रेसचे कार्यकर्ते व भाजीपाला विक्रेत्या महिला आणि महिला कार्यकर्ते आक्रमक होत नगरपालिकेत दाखल झाले आहेत. पालिकेतील स्वच्छतागृहांना टाळे ठोकण्याचा प्रयत्न करीत मुख्याधिकाऱ्यांच्या दालनासमोर जोरदार घोषणाबाजी केली जात आहे.
पंढरपूर नगरपालिकेच्या समोर आज युवक काँग्रेस शहर अध्यक्ष संदीप शिंदे यांच्या वतीने मोतारीच्या विषय, बाथरूमच्या विषयी आंदोलन करण्यात आलं आहे. वारंवार आम्ही CO साहेबाशी, अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करूनसुद्धा एक महिना झाला आम्हाला नादी लावलेला आहे. ज्या बाजारपेठमध्ये लेडीज वर्ग भरपूर आहे, भाजी विक्रेता करणारे लेडीजची मोताऱ्यांची एवढी गैरसोय आहे. हे साहेब आम्हाला 8 दिवस झालं आज करतो उद्या करतो म्हणून फक्त नादी लावा लागलेत. नादी लावून गादीगाव दाखवतात फक्त ही साहेब लोक. आणि आता जवळजवळ 4 दिवस झाला आमचा फोनही उचलत नाहीत आणि जवळजवळ आज करू किंवा उद्या करू टोलवाटोलवी करत आहेत. आज आम्ही अनोख्या पद्धतीचं आंदोलन केलं आहे. जे नगरपालिकामधले संडास बाथरूम जे आहेत त्या संडास बाथरूमला कुलूप लावून आम्ही हे आंदोलन केलं. जोपर्यंत लेडीजसाठी मुतारी व जेंट्ससाठी मुतारी गावामध्ये चालू होत नाही तोपर्यंत ह्यांचे बाथरूमचे कुलपं उघडणार नाही. आणि आता तर नाही तर ह्याच्यानंतरनं अजून 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात युवक काँग्रेसच्या वतीनं येणार आहे.
अनिता चंद्रकांत गावडे. आम्ही बहादुले चौकात भाजी विक्रेते आहात. आम्हाला बाथरूमची सोय नाही. आम्ही रोज नगरपालिकेच्या पावत्या फाडतोय. आता उद्यापासून पावत्या बंद. आज आम्ही आंदोलन केलंय बाथरूमसाठी. बाथरूमला टाळे लावलेत आम्ही. जोपर्यंत आम्हाला सोय होत नाही तोपर्यंत. आम्ही 10-15 वर्ष झालं बसतोय, पावत्या फाडतो आम्ही रोजच. आम्हाला सोय नाही बाथरूमची. आम्हाला जोपर्यंत सोय होत नाही तोपर्यंत आम्ही.